भारतातील आणि परदेशातील पालकांच्या वागणुकीत मोठा फरक असतो, कारण दोन्ही ठिकाणचे सामाजिक, सांस्कृतिक आणि कौटुंबिक मूल्य वेगळी आहेत. भारतातील पालक हा मुलांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि कधीकधी हस्तक्षेप करणारा घटक असतो. इथं मुलं कितीही मोठी झाली तरी त्यांच्यावर पालकांचा प्रभाव कायम राहतो. शिक्षण, करिअर, विवाह आणि अगदी दैनंदिन निर्णयांमध्येही पालकांचा मोठा सहभाग असतो. मुलांना लहानपणापासूनच कुटुंबाची जबाबदारी, वडीलधाऱ्यांचा आदर आणि पारंपरिक मूल्य शिकवले जातात. पालकांनी सांगितलेली गोष्ट मुलांनी ऐकणं हे इथे एक आदर्श मानलं जातं. याउलट परदेशात, विशेषतः पाश्चिमात्य देशांमध्ये पालकांची भूमिका तुलनेने अधिक स्वतंत्र आणि कमी नियंत्रित असते. मुलांना लहानपणापासूनच स्वावलंबन शिकवलं जातं. 18 वर्षानंतर मुलांनी वेगळं राहायला जावं, स्वतः पैसे कमवावे आणि आपले निर्णय स्वतः घ्यावेत, हे तिथे सामान्यतः मानले जाते. पालक आणि मुलांमध्ये एक मित्रत्वाचं नातं असतं, जिथे मुले आपली मते मोकळेपणाने व्यक्त करू शकतात. शिस्त ही एक वेगळी असते. मुलांना स्वतंत्र विचार करण्यास शिकवलं जातं आणि पालक त्यांना योग्य मार्गदर्शन करतात, पण सक्ती मात्र करत नाहीत. संस्कारांबाबत बोलायचं झालं तर भारतात आजही कौटुंबिक एकता, मोठ्यांचा आदर, धार्मिक समारंभ यांवर मोठे स्थान आहे. लहान वयात मुलांना नमस्कार करणे, वडीलधाऱ्यांच्या पाया पडणे, सणवार पाळणे, घरगुती जबाबदाऱ्या स्वीकारणे असं शिकवलं जातं. याउलट परदेशातील संस्कार हे व्यक्तिस्वातंत्र्य, जबाबदारीची जाणीव आणि स्वयं आधार यावर जास्त भर देतात. तेथील पालक मुलांना आत्मनिर्भर बनवण्यावर लक्ष केंद्रित करतात. त्यामुळे ते लहान वयापासूनच स्वयंपाक, घरकाम, आर्थिक व्यवस्थापना यांसारख्या कौशल्यांमध्ये पारंगत होतात. शिस्तीच्या बाबतीत दोन्ही ठिकाणी फरक आढळतो. भारतात कधीकधी मुलांवर कठोर निर्बंध लादले जातात, विशेषतः शिक्षण आणि करिअरबाबत. काही कुटुंबांमध्ये अजूनही मुलांना फटके देण्याची पद्धत दिसते. परदेशात मुलांवर शारीरिक शिक्षेला कायद्याने बंदी आहे आणि संवादाच्या माध्यमातून शिस्त लावण्यावर भर दिला जातो. येथे पालक मुलांना चुकीच्या गोष्टीचा परिणाम समजवतात आणि त्यांना स्वतः शिकू देतात. एकूणच भारतीय आणि परदेशी पालकांमध्ये मूलभूत फरक आहे तो म्हणजे स्वातंत्र्य आणि नियंत्रणाच्या पातळीचा. भारतात मुलांना कुटुंबाच्या चौकटीत वाढवले जाते, तर परदेशात त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वातंत्र्य लवकर दिलं जातं. या दोन्ही दृष्टिकोनांना आपापली सकारात्मक आणि नकारात्मक बाजू आहे, पण शेवटी पालकत्वाचं उद्दिष्ट एकच, मुलांना योग्य मार्गदर्शन देणं आणि त्यांना एक जबाबदार व्यक्ती म्हणून बनवणं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.